गावात एक जुनी अफवा होती की SerbianDancingLady रात्री उशिरा गावाच्या जुन्या माळवाग्यावर येते आणि आपली नृत्य करताना लोकांना पकडते आणि त्यांना गायब करून टाकते. सुरुवातीला लोकांनी यावर विश्वास ठेवला नाही, पण काही दिवसांनी काही गायब झालेले लोक पुन्हा परत आले नाहीत आणि जे लोक भेटले त्यांनी सांगितले की रात्री जेव्हा माळवाग्यावर चंद्राची हलकी उजळणी पडते तेव्हा त्यांना एका स्त्रीचा तेजस्वी परंतु विचित्र नृत्य दिसते. ती स्त्री सामान्य मानवी नसावी असे वाटायचे. तिचे डोळे लाल जळत होते आणि चेहरा पांढरट व कर्कश रंगाचा होता. गावातल्या जुन्या वाड्यांमध्ये वावरलेले लोक सांगत होते की ही स्त्री एका प्राचीन सर्बियन राजघराण्यातील होती, जी अत्यंत नर्तकी होती आणि एका रहस्यमय शक्तीमुळे मृत्यूनंतरही आपल्या नृत्याचा मोह टिकवून ठेवते. जे लोक तिच्या नृत्यावर नजर टाकतात त्यांना असं वाटतं की त्यांच्या पाय जमिनीत साचले आहेत, हात आपोआप वर जात आहेत आणि डोळ्यांसमोर फक्त तीच स्त्री नाचत राहते. तिच्या पावलांचा आवाज रक्तासारखा घुमत राहतो. एकदा गावातल्या शाळेच्या शिक्षकाने आपल्या मित्रांसोबत रात्री तिला पाहण्याची हिंमत केली, तेव्हा त्यांनी पाहिलं की ती वाळवंटातील जुन्या वाड्याच्या छतावर उभी होती आणि हळूवार परंतु वेगाने नाचत होती. प्रत्येक पावलाने जमिनीत गडगडाट होत होता आणि वाऱ्याने तिचे केस हवेत उडत होते. ती एका विचित्र गाण्याच्या तालावर नाचत होती, जणू काही ती मृत आत्मा नव्हे तर जिवंत भूत होती. त्या रात्री शिक्षकाने आणि त्याच्या मित्राने पळण्याचा प्रयत्न केला, पण त्यांचे पाय हलले नाहीत आणि आवाज ऐकू आला, तुम्ही माझ्या नृत्याचा भाग व्हाल, आणि अचानक दोघेही गायब झाले. दुसऱ्या दिवशी गावकऱ्यांनी पाहिलं की माळवाग्यावर फक्त त्यांच्या पायांचे ठसे दिसत आहेत आणि ते हळूहळू मिटत चालले आहेत. लोकांनी सांगितलं की जे लोक त्या स्त्रीकडे पाहतात त्यांचे अंतरंग थंड होते, त्यांची श्वासोच्छवास मंद होतो आणि डोळ्यांसमोर फक्त काळोख आणि लाल प्रकाश उरतो, जणू काही मृत्यू त्यांच्या नजरेस आगमन करत आहे. काही धाडसी तरुणांनी ठरवलं की त्या स्त्रीला पकडायचं आणि गावातून काढून टाकायचं, पण रात्री जेव्हा ते तिला शोधायला गेले तेव्हा त्यांनी पाहिलं की ती कुठेही दिसत नाही, फक्त हवेत हलक्या ठिपक्यांसारखा लाल प्रकाश दिसतो आणि प्रत्येक ठिकाणी पावलं पडलेली असतात. त्यानंतर काही दिवसांनी गावात गप्पा सुरू झाल्या की जे लोक तिचा सामना करतात ते रात्री उशिरा जागेवर शोर करतात. काही लोक जाऊन पाहतात की घराच्या दारात पांढरी पोशाखातील स्त्री उभी आहे आणि नाचत आहे, डोळ्यांत लाल जळालेली आग आणि हातात अंधाराचा प्रकाश, आणि ज्याच्यावर ती नजर टाकते तो व्यक्ती पुढच्या काही तासांत गायब होतो किंवा वेगळ्या वाड्यात आढळतो, पण अर्धा बदललेला चेहरा ओळखता येत नाही. लोक म्हणतात की ती स्त्री प्रत्येक महिन्याच्या पूर्ण चंद्राच्या रात्री प्रकट होते आणि जे लोक ती दिसते त्या रात्री जागेवर असतात त्यांना नाचवून जिवंत थकवते, पण जो संपुष्टात पोहोचतो तो कधीच परत येत नाही.
गावातल्या वृद्ध लोकांनी सांगितलं की तिचे खरे नाव एलेना आहे आणि सर्बियातून आलेल्या एका राजकन्येचे रूप आहे, जिने प्राण सोडल्यावरही नृत्याची सगळ्यात गूढ शक्ती प्राप्त केली होती. आता प्रत्येक नवीन पिढी या कथेतून सावध राहते, पण काही तरुणांनी त्यावर हसत कान घातले की फक्त जुनी अफवा आहे. आणि त्या रात्रीच त्यांना वाळवंटाच्या माळवाग्यावर लाल डोळ्यांची नजर लागते आणि ते म्हणतात, कदाचित ही कथा खरी आहे. आणि त्या रात्रीपासून कोणीही गावाबाहेर जाऊ शकत नाही, कारण SerbianDancingLady प्रत्येक अंधाऱ्या कोपऱ्यात त्यांचा पाठलाग करते आणि तिचे नृत्य जणू काही काळाच्या ओघात अडकलेले मृत्यूचे जाळे आहे, जे कधीच संपत नाही. गावकऱ्यांनी आधीच ऐकलेल्या भयानक कहाणीनंतर काही तरुणांनी ठरवलं की त्यांनी सर्बियन डान्सिंग लेडीला गावाबाहेर काढायचं. पण त्या रात्री जेव्हा ते जुन्या देशमुखांच्या वाड्याकडे गेले, तेव्हा हवेत एक विचित्र थंडी पसरली होती आणि वाऱ्याच्या आवाजात फक्त हलक्या पावलांचा ठसठसाट ऐकू येत होता. तसेच वाड्याच्या खिडक्यांमध्ये अचानक लाल आणि पांढऱ्या रंगाचा प्रकाश चमकत होता. एक एक करून दरवाजे स्वतः उघडत होते आणि बंद होत होते. तरुणांच्या पाय हलू लागले, पण त्यांना वाटत होतं की काही अदृश्य शक्ती त्यांना वाड्याच्या आत खेचत आहे. त्यांनी पाहिलं की वाड्याच्या मोठ्या हॉलमध्ये एक उंच पांढरी पोशाखातील स्त्री नाचत होती. डोळे लाल जळत होते आणि हात हवेत लपेटलेले होते. तिच्या नृत्याचा ताल इतका वेगवान आणि विचित्र होता की हॉलमध्ये असलेले जुने दार, फर्निचर आणि भिंती हळूहळू हलू लागले. आवाज इतका गडगडाट करणारा होता की कान थरथरायला लागले. तरुणांपैकी एक ज्या खोलीत उभा होता त्याचे पाय जमिनीत चिकटले आणि तो घाबरून ओरडला, पण आवाज इतका भरकटवणारा होता की त्याचा ओरडाही वाऱ्यासोबत हरवला. दुसऱ्या खोलीत त्याच्या मित्राला अचानक दिसलं की डोळ्यांसमोर फक्त ती स्त्री आहे. प्रत्येक पावलाने जमिनीत रक्ताचा धबधबा फुटतोय आणि तिच्या नृत्याचा प्रत्येक टाळीचा आवाज हृदयात खोलवर घुसतोय. त्याचवेळी ती स्त्री हळूहळू त्यांच्याकडे येते आणि त्यांचं अंतरंग थंड होतं, अंगावर काटा उभा राहतो आणि शरीर आपोआप तिच्या तालावर हलतं, जणू काही तिच्या नृत्याचा जाळ त्यांच्या जीवावर गुंफलं आहे. एक एक करून ती दोघांना आपल्या लाल डोळ्यांनी पाहते आणि म्हणते, तुम्ही माझ्या नृत्याचा भाग झालात. आणि अचानक हॉलमधून तेजस्वी प्रकाश फुटतो आणि दोघेही गायब होतात. गावकऱ्यांनी दुसऱ्या दिवशी पाहिलं की वाड्याच्या हॉलमध्ये फक्त त्यांचे ठसे दिसत आहेत, पण ठसे हळूहळू मिटत चालले आहेत आणि हॉलमध्ये जुन्या वाड्याच्या भिंतीवर काळसर ठिपके आणि लाल रेषा उरल्या आहेत. काही लोक सांगतात की जे लोक त्या रात्री वाड्याजवळ गेले त्यांना जागेवर झोप लागते, पण जेव्हा डोळे उघडतात तेव्हा ते भूतांच्या नृत्याच्या एका अजीब जगात अडकलेले असतात, जिथे काळोख आणि लाल प्रकाश सतत बदलत राहतो आणि त्या जगात वेळ जणू काही थांबलेली असते, कुठेही पळता येत नाही.
वाड्यातील काही जुने दस्तऐवज सांगतात की एलेना मृत्यूच्या आधी तिच्या आत्म्याला एक गूढ मंत्र देऊन बांधले, ज्यामुळे ती नाचत राहते, तिच्या नृत्याने जीव घेते आणि जे लोक तिच्या तालावर पकडले जातात ते कधीच परत येत नाहीत. या मंत्रामुळे ती अजून शक्तिशाली झाली आहे आणि ती प्रत्येक रात्री वाड्यातून गावात पसरते. काही लोकांनी सांगितलं की ज्या घरांमध्ये त्यांनी रात्री नाच दिसला तिथे उगाच घरातील लोक अचानक अंधारात गायब होतात आणि घरांच्या भिंतीवर लाल रेषा दिसतात, जणू काही आत्मा तिथे राहतो. काही धाडसी तरुणांनी ठरवलं की एलेना आपल्या नृत्याचा मार्ग शोधायला हवी, पण जेव्हा त्यांनी वाड्याच्या तलाशीला सुरुवात केली तेव्हा दरवाजे स्वतः बंद झाले, खिडक्यांमध्ये रक्तसरळ लाल प्रकाश चमकला आणि एका क्षणी वाड्यातून हवेत उडणारे पांढरे धुराचे ढिगारे दिसले. त्यामध्ये तिचा चेहरा हळूहळू प्रकट होतं, जणू काही मृत्यूने वाड्याला पूर्णपणे कब्जा केला आहे. रात्रीच्या त्या अंधाऱ्या वेळात गावकऱ्यांना थोडं फार धैर्य दाखवावं लागलं, पण प्रत्येकाने सांगितलं की ज्या रात्री एलेना नाचते त्या रात्री कोणीही सुरक्षित नाही. तिच्या नृत्याचा जाळं पसरतं आणि जो जाळ्यात अडकतो तो सदैव हरवलेला राहतो आणि वाड्याच्या खिडक्यांपासून अचानक लाल डोळ्यांचा प्रकाश गावभर पसरतो. हवा अचानक गडद होते आणि लोक घाबरून घरात अडकतात, जिथे प्रत्येक खोलीत, प्रत्येक वळणावर त्यांना एलेनाचा चेहरा दिसतो आणि तिचा नृत्याचा आवाज कानात खोलवर घुसतो, जणू काही ती फक्त नृत्य करत नाही तर प्रत्येक व्यक्तीला स्वतःच्या आतल्या भयाला सामोरे नेत आहे. गावकऱ्यांनी ठरवलं की आता कोणीही वाड्याजवळ जाऊ नये, पण काही धाडसी लोक अजूनही तिचा शोध घेतात आणि रात्री उशिरा गावाच्या रस्त्यांवर अचानक लाल डोळ्यांची नजर दिसते. लोक ओरडतात पण आवाज हवेत हरवतो आणि रात्रीच्या काळोखात फक्त तिचा नृत्याचा तेजस्वी, रक्ताळवट आणि विचित्र प्रकाश दिसतो, जणू काही एलेना अजूनही जागी आहे. तिच्या गूढ शक्तीने गावात प्रत्येक नवीन जीवावर आपलं नियंत्रण ठेवलं आहे आणि गावकऱ्यांनी ठरवलं की या वाड्याचा इतिहास आणि एलेनाची कथा पुढच्या पिढ्यांना सांगितली जाईल, पण कोणीही रात्री उशिरा त्या वाड्याजवळ जाण्याची हिंमत दाखवत नाही, कारण SerbianDancingLady अजूनही प्रत्येक अंधाऱ्या कोपऱ्यात नाचते आणि तिच्या नृत्याचा जाळ कोणालाही सोडत नाही. जिथे ती दिसते तिथे जीव थांबतो आणि काळोख पसरण्यास सुरुवात होते आणि ज्याच्यावर तिचा लाल प्रकाश पडतो त्याला कधीच सुरक्षिततेचा अनुभव येत नाही. ही कथा जणू काही अजून सुरूच आहे. एलेना गावाबाहेर पसरते आणि गावकऱ्यांची भीती अधिक वाढते. काही लोक सांगतात की एलेना केवळ वाड्यातच नाही तर गावाच्या प्रत्येक कोपऱ्यात पसरते. जेव्हा रात्र उशिरा येते, गावकऱ्यांना वाटतं की हवेत एक विचित्र शांतता आहे, पण अचानक त्या शांततेत हलक्या पावलांचा आवाज आणि नाद ऐकू येतो आणि लाल डोळ्यांचा प्रकाश झपाट्याने चमकतो. गावकऱ्यांनी अनुभवलं की जे लोक एलेना दिसल्याच्या रात्री बाहेर पडतात त्यांचा आत्मा हळूहळू वाड्याच्या बाहेर पसरलेल्या अंधाऱ्या जंगलात अडकतो. त्या जंगलात पानं हलत नाहीत, पक्षी ओरडत नाहीत, पण वाऱ्याच्या आवाजात सतत नाचण्याचा ताल ऐकू येतो, ज्यामुळे लोक घाबरून पळतात.
परंतु पावले जमिनीत चिकटलेली असतात आणि लोक जणू काही त्यांच्या इच्छेविरुद्ध नाचत राहतात. काही जणांची मने वळताना अचानक थंडीचा झटका येतो आणि डोळ्यांसमोर एलेना उभी असते. तिचा चेहरा पांढऱ्या आणि रक्ताळवट रंगाचा, हात हवेत, प्रत्येक टाळीचा आवाज हृदयात थरथरतो. जे लोक तिच्या नृत्यावर नजर टाकतात त्यांचे अंग थंड होऊन हळूहळू सुन्न होते आणि त्यांचे पाय जमिनीत दडले जातात. एलेना हळूहळू त्यांच्याकडे येते आणि म्हणते, तुम्ही माझ्या नृत्याचा भाग झालात, आता कधीही सुटणार नाही. आणि अचानक तेजस्वी प्रकाश फुटतो. गावकऱ्यांच्या आवाजात भयानक क्रंदन मिसळते. काही जण गायब होतात तर काही जण वाड्याच्या जुन्या खिडक्यांवर दिसतात, चेहरा बदललेला, रक्ताळवट ठिपके आणि लाल रेषा भिंतीवर. गावातल्या लोकांनी पहिल्यांदाच अनुभवला की एलेना आता गावाबाहेर पसरली आहे. रस्त्यावर, मैदानात, तलावाजवळ प्रत्येक ठिकाणी तिचा लाल डोळ्यांचा प्रकाश दिसतो आणि प्रत्येक रात्री ती नाचत राहते, लोकांच्या अंतरंगात भीती टाकते. घरातल्या पिंजऱ्यांमध्ये पंख फडफडतात, तासंदोनांच्या आवाजात नाचण्याचा ताल गुंजतो. जे लोक ती दिसल्यावर पलायन करतात त्यांचे पावलांचे ठसे अचानक गायब होतात, फक्त हवेत लाल डोळ्यांचा प्रकाश उरतो. काही धाडसी तरुणांनी ठरवलं की ती थांबवायचं, परंतु वाड्याजवळ पोहोचल्यावर त्यांना वाऱ्याच्या झोक्यात उडणारा पांढरट धूर दिसतो आणि त्या धुरातून एलेनाचा चेहरा हळूहळू प्रकट होतो, जणू काही मृत्यू स्वतः त्यांच्याकडे येत आहे. लोक सांगतात की जे लोक एलेना दिसल्यावर घाबरतात त्यांची धडधड हळूहळू थांबते आणि ते वाड्यातील खोलीत अडकतात, जिथे प्रत्येक भिंतीवर लाल आणि पांढऱ्या रंगाचा प्रकाश चमकतो आणि हॉलमध्ये नाचणारी एलेना दिसते. तिच्या पावलांचा आवाज जमिनीत गडगडतो, हात हवेत, डोळे लाल जळत, जणू काही ती जीव घेण्यासाठी नव्हे तर लोकांना तिच्या नृत्याचा भाग करून थकवते. गावकऱ्यांनी पाहिलं की एलेना आता फक्त वाड्यात नाही तर गावातल्या प्रत्येक घरात प्रवेश करते. कुठल्याही खिडकीत तिचा चेहरा दिसतो, प्रत्येक रस्त्यावर तिचा लाल प्रकाश चमकतो आणि रात्री उशिरा लोक घराबाहेर पडत नाहीत, कारण जो कोणी पळतो त्याच्यावर ती नजर टाकते आणि तो व्यक्ती हळूहळू वाड्यात किंवा जंगलात गायब होतो. लोक म्हणतात की ही फक्त सुरुवात आहे, कारण एलेना प्रत्येक रात्री नवीन पिढीवर नजर टाकते आणि ज्या गावात ती दिसते तिथे लोक रात्री उशिरा जागेवर राहू शकत नाहीत. घरातल्या खोलीत पाय हलत नाहीत, अंतरंग थंड होते, काळोख पसरतो आणि तिचा नृत्याचा तेजस्वी लाल प्रकाश प्रत्येक अंधाऱ्या कोपऱ्यात दिसतो, जणू काही मृत्यूचा जाळ अजूनही अडकवलेला आहे. आणि गावकऱ्यांना एकच भीती राहते की जर एलेना दिसली तर ती लोकांना पुन्हा कधीही सोडणार नाही आणि तिचा नृत्याचा जाळ गावभर पसरत राहतो. रात्री हवेत फक्त तिचा लाल डोळ्यांचा प्रकाश आणि नाचण्याचा ताल दिसतो, जणू काही ती सदैव अडकवलेली मृत्यूची शक्ती आहे जी कधीही संपत नाही.
आणि गावातील लोक आता सांगतात की ज्या रात्री एलेना नाचते त्या रात्री कोणीही सुरक्षित नाही. तिचा लाल प्रकाश आणि पावलांचा ताल कायम राखतो आणि ज्याच्यावर ती नजर टाकते तो व्यक्ती अडकतो आणि गहिरा काळोख त्याला वेढतो. ही कथा अजून संपलेली नाही आणि पुढच्या रात्री पुन्हा एलेना नाचत राहणार आहे. गावकऱ्यांनी पहिल्यांदाच अनुभवला की एलेना आता फक्त वाड्यात किंवा गावात नाही तर गावाबाहेरच्या जंगलात, रस्त्यांवर, तलावाजवळ आणि आकाशात अचानक लाल डोळ्यांचा प्रकाश पसरवते. प्रत्येक ठिकाणी तिचा नृत्याचा ताल ऐकू येतो. जिथे लोक थांबतात तिथे पाय जमिनीत चिकटतात, अंतरंग थंड होते, हृदयात थरथराट येतो आणि जे लोक तिला दिसतात ते हळूहळू वाळवंटात किंवा जंगलाच्या अंधारात अडकतात. काही लोक गायब होतात तर काही जण विचित्र बदललेल्या रूपात आढळतात, चेहरा ओळखता येत नाही, रक्ताळवट ठिपके आणि पांढरे ठसे शरीरावर. गावकऱ्यांनी ठरवलं की एलेना थांबवण्याचा मार्ग शोधायला हवा, पण रात्र उशिरा कोणालाच बाहेर जाण्याची हिंमत नाही. काही धाडसी तरुणांनी जुन्या ग्रंथांमध्ये शोध घेतला आणि त्यांनी वाचलं की एलेना एका मृत्यूच्या मंत्राने बांधलेली आहे आणि तिचा नृत्याचा जाळं फक्त मृत्यू नाही तर लोकांच्या भीतीवर चालतो. ज्या व्यक्तीची भीती जास्त तो जास्त अडकतो आणि ज्या व्यक्तीची धैर्य टिकते ती काही वेळा तात्पुरती सुटते, परंतु नक्की नाही. काही धाडसी लोकांनी ठरवलं की एलेनाचा सामना करावा आणि तिचा नृत्याचा जाळं मोडावं. त्यांनी वाड्याकडे रात्री पोहोचण्याचा निर्धार केला, जिथे हवेत लाल प्रकाश आणि पांढरे धुराचे ढिगारे, टाळ्याचा गडगडाट आणि विचित्र हसण्याचा आवाज. एलेनाचे नृत्य दिसत होते. तिच्या हातात अंधाराचा प्रकाश, डोळे लाल जळत आणि प्रत्येक पावलावर जमिनीत गडगडाट होत होता. तरुणांपैकी एकाने जिद्द दाखवली, स्वतःची भीती मिटवली, डोळे मिटले आणि जोरात ओरडले, मी तुझ्या नृत्याचा भाग नाही, मी तुझ्या जाळ्यात अडकणार नाही. आणि अचानक वाड्यात सगळा लाल प्रकाश चमकला, हवेत ढिगारे फुटले. पण जेव्हा डोळे उघडले, एलेना जणू काही चमत्काराने थांबलेली होती. तिचा चेहरा थोडा मंद झाला, तिच्या नृत्याचा ताल हळूहळू शांत झाला आणि ती एकदम अदृश्य झाली. वाड्यात फक्त हलकी थंडी आणि पांढरे प्रकाश उरले. गावकऱ्यांनी पाहिलं की ज्या लोकांनी धैर्य दाखवलं त्यांना तात्पुरती सुटका मिळाली. काही जण अदृश्य ठसे आणि लाल रेषा पाठीवर उरल्या, पण त्यांनी जिवंत राहण्याचा अनुभव घेतला. लोक म्हणतात की एलेना पूर्णपणे संपली नाही, ती अजूनही हवेत, जंगलात, रस्त्यांवर, प्रत्येक अंधाऱ्या कोपऱ्यात लपलेली आहे. जेव्हा एखाद्या व्यक्तीची भीती तीव्र असेल, तिचा लाल प्रकाश चमकतो, नृत्याचा ताल ऐकू येतो आणि ज्याच्यावर ती नजर टाकते त्याचं जीवन थोडक्यात थांबतं. पण ज्या धाडसीने धैर्य दाखवलं त्याच्यावर ती थोडक्यात प्रभाव करू शकत नाही. आणि लोक आता गावात आणि गावाबाहेर सावध राहतात.
रात्री उशिरा बाहेर जात नाहीत, घरात जागेवर बसतात आणि प्रत्येक जण सांगतो की SerbianDancingLady अजूनही आहे, तिचा नृत्याचा जाळ अजूनही पसरत आहे. रात्री लाल डोळ्यांचा प्रकाश दिसतो आणि जिथे तिचा प्रकाश पडतो तिथे भीती कायम राहते. आणि म्हणूनच ही कथा शेवटी सांगते की एलेना मृत्यूची, भीतीची आणि अज्ञात शक्तीची प्रतिमा आहे, जी सदैव अंधारात नाचत राहते, पण धैर्यवान लोक तात्पुरती सुटका मिळवू शकतात. त्यामुळे गावकऱ्यांनी ठरवलं की या भुताटकी अनुभवाची गोष्ट पुढच्या पिढ्यांना सांगावी, पण कोणीही रात्री उशिरा एलेनाच्या दिशेने पाहणार नाही, कारण ती अदृश्य असली तरी तिचा लाल प्रकाश आणि नृत्याचा ताल प्रत्येकाच्या अंतरंगात प्रवेश करतो आणि भीती कायम ठेवतो. हेच शेवट आहे, पण ती अजूनही आहे, कुठेतरी, प्रत्येक अंधाऱ्या कोपऱ्यात, रात्रीच्या चंद्रप्रकाशात, जिथे पावलं हलत नाहीत, अंतरंग थंड होतं आणि लाल डोळ्यांचा प्रकाश हळूहळू दिसतो आणि जो कोणी हळूहळू त्याला सामोरे जातो तो पुन्हा परत येत नाही. एलेना कायम आहे.